आजची रेसिपी आहे मेथीचे पोष्टिक धिरडे. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर चला बघूयात मेथीचे पोष्टिक धिरडे. आणि मुलांच्या हेल्थसाठी, हिवाळ्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे हेल्थसाठी. तर मी इथे मेथी साफ करून घेतलेली आहे, नंतर धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. आणि स्वच्छ धुतल्यानंतर मी हातानेच तोडत आहेत, चाकूने वगैरे नाही कट करत आहे. जर आपण चाकूने वगैरे कट केलं तर याच्यातला कडवटपणा राहतो मेथीमध्ये. आणि धुवून घेतल्यानंतरच असं बारीकमध्ये तोडून घ्यायचं आहे. धुवून घ्यायचं आधी, म्हणजे बारीक कट केल्यावर किंवा तोडल्यावर धुवायचं नाही, त्याच्यातले जीवनसत्व चालले जातात. तर बघा इथे मस्त अशी हाताने मी छान तोडून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये टाकूयात 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ. आपलं छान हे मिश्र कडधान्यापासून आपण हे करत आहे. गव्हाचे पीठ जाते याच्यात आणि 2 टमाटर कट करून टाकलेले आहेत. लसूण जिरं मिरचीचे पेस्ट 2 चम्मच, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चम्मच धने पावडर. लाल तिखट आपण आपल्या अकॉर्डिंगनुसार कमी जास्त करू शकतो. अर्धा चम्मच हळद. खूप छान रेसिपी होतात. चवीपुरते मीठ आणि 1 वाटी ताक टाकायचं आणि 2 चम्मच तीळ टाकलेले आहेत. छान असं कोरडंच मस्त मिक्स करून घ्यायचं. ही रेसिपी खूप छान आहे मुलांच्या हेल्थसाठी, हिवाळ्यासाठी. आणि मुलं असे ज्वारीचं पीठ वगैरे नाही खात तर या धिरड्यामध्ये टाकून आपण त्यांना ज्वारीचं पीठ हे ते सर्वच देऊ शकतो आणि त्यांच्या हेल्थसाठी सुद्धा मस्त पौष्टिक अशी रेसिपी आहे. किंवा आपल्याला जर रात्रीचं जेवण स्किप करायचं असलं आणि असं काहीतरी पराठे वगैरे किंवा धिरडे छान खायचे असले तर अशा पद्धतीने तुम्ही मस्त असे धिरडे करून आणि कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. खूप छान टेस्टी लागतात, गरम गरम तर खूपच छान लागतात. छान आता मिक्स करून घ्यायचं थोडं थोडं पाणी टाकून आणि जाडसरही ठेवलं तरी चालते आणि पातळही केलं तरी चालते. मी इथे थोडंसं पातळच ठेवणार आहे. आपण काकडीचे पराठे वगैरे करतो त्याचप्रमाणे मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
लोणच्यासोबतही सर्व केलं तरी खूप छान लागतात हे धिरडे आणि असेही छानच लागतात. मुलांच्या डब्यासाठी वगैरे खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या हिवाळ्यामध्ये. आणि आता हिवाळा लागला आहे तर हिवाळ्यामध्ये मेथी तर खाल्लीच पाहिजे. मेथी ही खूप आपल्या हेल्थसाठी पौष्टिक आहेत. मस्त आता बॅटर तयार झालेलं आहे. आता मस्त तवा ठेवून द्यायचा गॅसवर आणि याच्यामध्ये 1-1.5 चम्मच बॅटर टाकून द्यायचं आणि हाताला पाणी लावून छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे असं गोल राऊंडमध्ये. मस्त असं पसरून घ्यायचं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. आता 2 मिनिट झालेले आहे, झाकण काढून घ्यायचं. आणखीन छान कड्या काढून छान उलटून घ्यायचं आहेत आणि छान मस्त दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचं आहे. तेल टाकून द्यायचं. आता छान साईडनी पण भाजून झालेलं आहे एक साईड. अलटून पलटून छान शिजू द्यायचं. आता छान आपले धिरडे तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे मी आणखीन धिरडे करून घेतले आहेत. बघा किती छान झालेले आहेत. आता आपले धिरडे तयार झालेले आहेत. तुम्ही याला चटणी, लोणच्यासोबत, ताक, दही यांच्यासोबत सर्व करू शकतात. खूप छान टेस्टी लागतात. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, मस्त राहा.